अहमदनगरला भाजपच्या नगर दक्षिण लोकसभा निवडणूक आढावा बैठक पार पडली आहे. या बैठकीत माजी मंत्री शिवाजी कर्डिले यांनी आमदार निलेश लंकेंवर नाव न घेता निशाणा साधलाय. महायुती सरकारमध्ये अजित पवारांकडून निधी मिळवला आणि आता दुसरीकडे शरद पवारांकडे जाऊन फोटो काढत आम्ही तुमचेच म्हणत आहेत असा टोला लगावलाय. यावेळी कर्डिले यांनी लंकेंवर टीका करताच सभागृहात हशा पिकला. तर या बैठकीला जिल्ह्यातील सर्वच नेते, पदाधिकारी आणि कार्यकर्ते उपस्थित होते. तसेच नगर दक्षिण लोकसभा निवडणुकीसाठी महायुतीतील इतर पक्षांच्या नेत्यांची देखील नियुक्ती करण्याची सूचना देण्यात आल्यात. त्याचबरोबर शिवसेना शिंदे गट, राष्ट्रवादी अजित पवार गटाच्या पदाधिकाऱ्यांमध्ये समन्वय करण्यासाठी जिल्ह्यात बैठक घ्यावी अशा सूचना देखील देण्यात आल्यात.
कारण सत्ता आहे. आजच पाहतो का आपला उमेदवार कोण होतोय की नाही सुद्धा आपण पाहिलं का 2 वर्ष 2.5 वर्ष आपण पाहिलं का त्या सत्तेचा फायदा घेण्याचं काम केलंय. तसे अनेक आपण पाहतो का कार्यकर्ते आपण पाहिले का आता ते आपल्याला तिकडं फायदा मिळतो म्हणून त्यांच्याकडे जायचं, फोटो काढायचं, त्यांना सांगायचं मी तुमचाच आहे. इकडं आल्यानंतर परत इकडे यायचं, त्यांना सांगायचं मी तुमचाच आहे. अशा गोष्टीचा मला स्वतः आता याचा निर्णय आपल्याला लवकरात लवकर करण्याचं काम आपल्याला करावं लागणार आहे. त्याच्याशिवाय आपल्याला माहिती का आता ही निवडणुकीला आपल्याला नक्की निश्चितपणे करण्याचं काय होणार नाही. मग आता राष्ट्रवादीचे जर आपण पाहिलं तर त्या अजितदादाला किती कार्यकर्ते आपले तेही माहिती आहे का नाही मला माहित नाही, किंवा शिंदे साहेबाला त्याची माहिती आहे की नाही या गोष्टीची काय मला कल्पना नाही. परंतु एकदा तुम्हाला सांगतो का त्यांचे वरिष्ठ जे काही नेते असतील त्यांना निमंत्रण देऊन जशी आज आपण आपल्या पार्टीची पक्षाची जी काही मिटिंग आयोजित केली तशीच मिटिंग आपल्याला माहिती आहे का अनेक त्या दोन्ही पक्षाची सुद्धा मिटिंग आयोजित करण्याचं आपल्याला काम करावं लागणार आहे.
पृथ्वी आणि पाणी ठेवा साफ, नाहीतर पुढची पिढी तुम्हाला करणार नाही माफ. जल है तो कल है. NAGAR SANGHARSH NEWS आपल्याला विनंती करत आहे, पाणी जपून वापरा.
जिल्ह्यातल्या महत्त्वाच्या बातम्या जाणून घेण्यासाठी आजच आपल्या आवडत्या NAGAR SANGHARSH NEWS subscribe करा व त्या शेजारील बेल आयकॉनला क्लिक करा व इंस्टाग्राम व शेअर चॅटला फॉलो करा.